प्रणितीताई शिंदे यांच्या हुकुमशाहीला काँग्रेसमधले अनेक नेते मंडळी आपल्याला माहीत आहे की पक्ष सोडून गेलेले आहेत. त्यामध्ये महेश कोठे असतील, त्यामध्ये दिलीप माने असतील, नलिनी चंदेल असतील, UN बेरे असतील, सुधीर करटमाले असतील, ज्योतिताई वाघमारे असतील, अमोल शिंदे असतील, मेघनाथ येमूल असतील, ज्यांची लिस्ट आपण जर तयार केली तर ते कमी पडेल. म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये एकंदरीत प्रणितीताई शिंदे यांचा हुकुमशाहीचा कारभार चाललेला आहे आणि त्यांच्या एकंदरीत प्रवृत्तीला संपूर्ण काँग्रेसमधले जे जुने लोक आहेत ते कंटाळले आहेत. आणि एक दिवस अशी परिस्थिती येईल की काँग्रेस भवनला कुलूप घालण्याची वेळ येईल. ते काँग्रेस प्रणिती शिंदेच्या स्वभावामुळे काँग्रेस भवनला कुलूप घालण्याची वेळ येईल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.